नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये कुकरमध्ये अगदी पटकन होणारी पावभाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. रविवारी सुट्टी दिवशी जर बड्डे पार्टी असेल आपल्या घरामध्ये तर त्या दिवशी किंवा अगदी छोटासा घरगुती कार्यक्रम असेल तर झटपट अशी पावभाजी तुम्ही बनवू शकता. सगळ्यांना खूप आवडेल, सगळे खूप खुश होतील. इतकी छान ही पावभाजी बनवून तयार होते. ही पावभाजी अगदी झटपट होते, पण त्याशिवाय ह्याची जी चव आहे ती अगदी छान हॉटेलमध्ये किंवा एखाद्या गाड्यावरती आपण जी पावभाजी खातो ना, अगदी तशीच ही पावभाजीची चव लागते. आता थंडीचा सीझन चालू आहे आणि थंडीमध्ये पावभाजी तर झालीच पाहिजे, कारण थंडीमध्ये खूप साऱ्या आपल्याला भाज्या अगदी छान मुबलक प्रमाणामध्ये मिळतात. तर इथे मी ह्या पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे ही मटार आहे तो दीडशे ग्रॅम इतका घेतलेला आहे, फ्लॉवर दीडशे ग्रॅम घेतलेला आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, सिमला मिरचीसुद्धा दीडशे ग्रॅम घेतलेले आहे आणि कांदे आहेत ते दोन घेतलेले आहेत. बटाटे इथे मी दोन खिसून घेतलेले आहेत, बीट अर्धा घेतलेला आहे आणि एक गाजर असा किसून घेतलेला आहे आणि बीटसुद्धा खिसून घेतलेला आहे. पावभाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी दोन चमचे तेल घेतलं आणि बटरचा एक तुकडा हे पूर्ण आपण गरम करून घेणार आहोत. पूर्ण हे बटर वितळल्यानंतर आता हे आपण मध्ये पाव चमचा होईल इतकं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं ह्यामध्ये की आपल्याला संपूर्ण कांदा आता ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा अगदी गुलाबीसर होईपर्यंत किंवा पूर्ण मऊ होईपर्यंत आपण यामध्ये परतून घेणार आहोत. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या, पावभाजी बनवताना सगळ्या भाज्या अगदी बारीक अशा कट केल्या पाहिजेत, नाहीतर जर चॉपर असेल तर त्यामधून तुम्ही चॉप करून घेऊ शकता. तर इथं पहा आपला हा कांदा अगदी चांगला मऊ असा परतला गेलेला आहे. कांदा इतका मऊ झाल्यानंतर मगच आपण यामध्ये असा टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मी अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो पटकन शिजावा ह्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. तर इथे मी पाव चमचा होईल इतकंच मीठ घातलं आणि हा संपूर्ण टोमॅटो आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे पहा टोमॅटोही अगदी आपला मऊ होत आलेला आहे. तर टोमॅटो इतका मऊ झाल्यानंतर आपण यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट घालायची आहे. तर ही मी घरीच बनवून घेतलेली आहे. अर्धा इंच आलं घेतलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन खलबत्त्यामध्ये अगदी हे बारीक करून घेतलं. ह्याचा फ्लेवर खूप छान उतरतो विकतच्या आलं लसणा पेस्टपेक्षासुद्धा. अशी तुम्ही घरामध्येच करून घाला. आणि आता ह्यामध्ये आपण सिमला मिर्च घालणार आहे. तर पावभाजीतील सिक्रेट पदार्थ कोणता असेल तर तो सिमला मिरची आहे. तर ही सिमला मिरचीसुद्धा आपण अगदी छान ह्यामध्ये परतून घेणार आहे मऊ होईपर्यंत. सिमला मिरची संपूर्ण व्यवस्थित परतून घेतली. आता ह्यामध्ये गाजर आणि खिसलेला बटाटा घालून घेणार आहे. जर तुम्हाला बटाटा खिसायचा नसेल तर तुम्ही त्याच्या फोडी करूनसुद्धा घालू शकता, पण ज्यावेळेला आपण बटाटा खिसतो ना तर तो अगदी छान मऊ असा शिजला जातो. आता हे संपूर्ण आपण परतून घेणार आहोत.
तर ह्या भाज्यासुद्धा आपण संपूर्ण मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या सगळ्या भाज्या मी चार ते पाच मिनटं व्यवस्थित परतून घेतला, त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे दीड चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पावभाजी मसाला इथे मी दोन चमचे वापरलेला आहे आणि थोडी हिरवीगार कोथिंबीर बारीक कट केलेली यामध्ये घालून घेतली. आणि आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. कोथिंबीरसुद्धा आवर्जून तुम्ही ह्या स्टेजला घाला, त्याचा फ्लेवर आहे तो खूप छान उतरतो भाजीमध्ये. संपूर्ण भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या आणि तुम्ही कलर पाहू शकताय, मस्त असा भन्नाट कलर याला आलेला आहे. तर आत्ता यामध्ये आपण बीट घालून घेणार आहोत. तर अर्धा बीट मी किसून घेतला होता. बीट पौष्टिक तर आहेच, पण त्याशिवाय पावभाजीला अगदी नैसर्गिक असा कलर येतो. बीटमुळे भाजीला खूप सुरेख असा कलर येतो. जसा अगदी गाड्यावरती पावभाजी मिळते किंवा हॉटेलमध्ये पावभाजी मिळते ना, जसा कलर असतो तसाच कलर ह्या बीटमुळे येतो. त्यामुळे आवर्जून यामध्ये बीट घाला. इथे कलर पाहू शकताय तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे बीटमुळे. तर बाहेर ज्या पावभाज्या बनवल्या जातात तर त्यामध्ये फूड कलर वापरले जातात, पण त्या कलरपेक्षासुद्धा बीट हे खूप उपयोगाचं आहे, आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही बीट नक्की वापरा. यामध्ये आता आपण फ्लॉवर आणि मटारसुद्धा घालून घेणार आहोत. तर संपूर्ण फ्लॉवर आणि मटार यामध्ये घालून झाला. आता ही भाजी आहे ती व्यवस्थित अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. सगळी भाजी मी व्यवस्थित अशी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा ही पावभाजी खरंच नक्की ट्राय करा, खूप छान होते, झटपट होते. याचा सुगंध आहे ना इतका छान असा दरवळत आहे किचनमध्ये संपूर्ण मस्त. तर ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून झालेल्या आहेत. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तर आधीच आपण थोडंसं मीठ वापरलेलं आहे टोमॅटो परतताना, त्या बेतानेच आपण यामध्ये मीठ घालून घेतलं. वरून फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि संपूर्ण भाजी पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. तर भाजीचा कलर इथे तुम्ही पाहू शकताय, अगदी मस्त असा आलेला आहे आणि सुगंध तर फारच छान येत आहे पावभाजीचा. तर सगळी भाजी मी इथं परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत, पण पाणी आपल्याला अगदी कडकडीत गरम केलेलंच घालायचं आहे. पाणी घालताना एक काळजी घ्यायची, जितक्या भाज्या यामध्ये बुडतील तितकंच पाणी घालून घ्यायचं, कारण आपण कुकरमध्ये ही भाजी बनवतोय. जर आपण जास्तीचं पाणी घातलं तर भाजी पातळ होईल आणि आपल्याला ती व्यवस्थित मॅश करता येणार नाही. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेला पाणी कुकरमध्ये जास्त होतं तर ते शिट्टीमधून बाहेर येतं आणि ह्याचा संपूर्ण भाजीची जी चव आहे ती निघून जाते. तर ह्यामध्ये इतकंच मी पाणी घातलेलं आहे. आता ह्याचं टोपण लावून घेऊया आणि अगदी मीडियम फ्लेमवरती आपण ह्याच्या चार शिट्ट्या करून घेणार आहोत.
तर इथे मी कुकरच्या मीडियम फ्लेमवरती चार शिट्ट्या करून घेतल्या. कुकरची थोडीशी वाफ जाऊ दिली. टोपण काढून पाहूया. आहा, मस्तच. तर कलर पाहू शकताय तुम्ही भाजीला खूप छान असा आलेला आहे आणि कुकरमध्ये भाज्या शिजवल्यामुळे अगदी त्या मऊ अशा शिजल्या गेलेल्या आहेत. आता एक मॅशर घ्यायचा आणि ह्या मॅशरने आपण ह्या संपूर्ण भाज्या मॅश करून घेणार आहोत. जर मॅशर नसेल तर आपल्याकडे झारा तर असतोच, तर त्या झाऱ्याने तुम्ही ह्या संपूर्ण भाज्या मॅश करू शकता किंवा पूर्णतः भाज्या गार करायच्या आणि एक तांब्या घ्यायचा आणि तांब्याने ह्या भाज्या अशा मॅश करून घ्यायच्या. तर कोणत्याही पद्धतीनं तुम्ही ह्या भाज्या मॅश करू शकता, जास्त वेळ लागत नाही कारण त्या खूप छान मऊ शिजलेल्या असतात. भाज्या मॅश करून झाल्यानंतर गॅसचा फ्लेम अगदी मी आता मीडियम केलेला आहे किंवा लो केला तरी चालेल. यामध्ये आता मी बटरचा एक मोठा तुकडा घालून घेतला आणि आता भाजी आपल्याला छान चांगली अशी मस्त एक पाच ते सहा मिनटं अशीच शिजू द्यायची आहे, म्हणजे ती एकजीव होते. तर इथे तुम्ही भाजी पाहू शकताय, मस्त अशा ती छान दाटसर झालेली आहे, अजिबात जास्त पातळ नाही किंवा एकदमच घट्ट झालेली नाही आहे. जर एखाद्या वेळेला तुम्ही बनवलेली भाजी जर घट्ट झाली तर काय करायचं, थोडंसं गरम पाणी यामध्ये घालायचं आणि असंच एक दोन ते तीन मिनटं भाजी चांगली उकळू द्यायची, म्हणजे परफेक्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. पण इथं आपली ही जी भाजी बनवलेली आहे यामध्ये पाणी घालावं लागलं नाही. जितकं आपण पाणी घातलं होतं शिजवण्यासाठी तितक्याच पाण्यामध्ये ही भाजी व्यवस्थित बनलेली आहे. पण जसजसं ही भाजी गार होते तशी ती थोडीशी आळत जाते. पण इथं आपण आता ही बनवलेली जी भाजी आहे ती परफेक्ट अशी झालेली आहे, जास्त पातळ नाही किंवा अतिशय दाटसर अशी झालेली नाही. अगदी जशी पावभाजीला हवी आहे तशीच ही भाजी बनवून तयार झालेली आहे. वरून छान हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली आणि पुन्हा एकदा एक दोन ते तीन मिनटं भाजी शिजवून घेतली. गॅस बंद केला. आता आपण पाव आहे तो तव्यावरती चांगला भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडंसं बटर घेतलं आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. जी भाजी बनवली होती त्यातील थोडीशी भाजी यावरती घालून घेतली आणि आता आपण हे पाव अगदी ह्यामध्ये भाजून घेणार आहोत. खूप छान लागतात हे पाव. ह्यामध्ये बटरवरती थोडीशी पावभाजीची भाजी घालायला विसरू नका, तर त्यामुळे पावालाही खूप छान अशी चव येते. तर हे पाव ह्यामध्ये भाजून घेतलेले आहेत. भाजी सर्व करूया. अगदी छान हॉटेलमध्ये मिळते तशी किंवा एखाद्या गाड्यावरती मिळते तशी आपली ही पावभाजी बनवून तयार होते, झटपट होते, चवीलाही अगदी तशीच लागते. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त आपली इथं पावभाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा पावभाजी नक्की बनवा. आजची आपली ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन पारंपरिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.